जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील श्रॉफ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक नमस्काराद्वारे नववर्षाचे स्वागत केले आहे. शाळेतील आठशे पन्नास विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेत सामूहिक सूर्यनमस्कार केला आहे. शाळेच्या प्रांगणात एक गोलाकार करून दरवर्षी या शाळेचे विद्यार्थी न चुकता नववर्षाचे स्वागत करतात. दोन हजार सहा पासून नंदुरबार श्रॉफ विद्यालयाने हा उपक्रम सुरू केला होता. यासाठी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून येतो. योग मंत्राद्वारे नववर्षाचे स्वागत यातून वर्षभर आरोग्य ससंदेश या विद्यार्थ्यांकडून दिला जात आहे. या कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी प्रमोदकुमार भामरे, नंदुरबार पंचायत समितीचे तालुका गटशिक्षणाधिकारी निलेश पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट रमणलाल शाह, सचिव doctor Yogesh Desai, Manish Shah, chartered accountant Parth Desai, ज्येष्ठ साहित्यिक पितांबर सरोदे, मुख्याध्यापिका सौ सुषमा शाह, उपमुख्याध्यापक राजेश शाह, पर्यवेक्षक सौ सीमा पाटील, विखिल त्रिवेदी, सौ पूनम गिरी, मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी भदाणे, कनिष्ठ महाविद्यालय विभाग प्रमुख प्रशांत बागुल, लॉयन्स क्लब अध्यक्ष शंकर रंगलानी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नऊ, दहा. ओम मित्राय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम मनीषे.
इकडून परवडलं तिथं गेलेलं.
सूर्योदयाचा प्रसन्न वातावरणात सामूहिक सूर्यनमस्कारासाठी खूप फायदाकारक ठरत असतात.
काय गेलो.
आणि अधिकारी, पंचायत समिती नंदुरबार.
हे पूर्ण यायला पाहिजे. तुम्ही इथं कुत्रे.
विविध.
नमस्कार. नवीन वर्षाचे नवीन संकल्प आपण घेत असतो. त्याचप्रमाणे आमच्या हिगो श्रॉफ हायस्कूलने दोन हजार सहा साली एक संकल्प केला आणि तो म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयाचा प्रसन्न वातावरणात सामूहिक सूर्यनमस्कार करून करणे. आणि तेव्हापासून जवळजवळ दरवर्षी, म्हणजे जवळजवळ सतरा अठरा वर्ष झाले, तेव्हापासून आम्ही हा कार्यक्रम राबवित आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही महिन्याभरापासून विद्यार्थ्यांचा सराव करून घेत असतो आणि ह्या वर्षी जवळजवळ साडेआठशे विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्कार ह्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. सूर्यनमस्काराचे फायदे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आजच्या या जीवघेण्या स्पर्धात्मक युगात सूर्यनमस्कारामुळे विद्यार्थ्यांना अस्वस्थपणा आणि चिंता विद्यार्थ्यांची कमी होते, विद्यार्थ्यांची सहनशीलता वाढते आणि मन शांत होऊन त्यांचं मन एकाग्र होऊन अभ्यासासाठी त्यांना हे खूपच त्याचा फायदा होत असतो. हे आम्ही एवढ्या वर्षात अनुभवलं आहे.